संजय शिरसाट आपल्यासोबत आहेत. आपण बघतो आहे की तुमच्याच पक्षाचे आमदार आहेत mahendradalvi यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. अंबादास दानवेंनी हा व्हिडिओ व्हायरल केला आणि याआधी आपण बघितलं की आपला देखील असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. काय सांगाल?
काही लोकांना प्रसिद्धीच्या झोतात राहण्याची सवय आहे. मग ते ते काला ते म्हणतात ट्विट करणे, असे मॉब केलेले व्हिडिओ टाक टाकणे. आता ए I technology तुम्ही तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जर तो व्हिडिओ केअरफुली पाहिला तर त्यात काही दिसणार नाही. परंतु एखाद्याच्या नावावर खपवायचं किंवा एखाद्याला बदनाम करायचा हा सुद्धा त्या मागचा उद्देश असू शकतो. आणि महेंद्र दळवींनी क्लिअर सांगितलं ना तुमच्याच चॅनलवर, या सगळेजण समोर प्रूफ आणा, सत्य असेल मी राजीनामा देतो. आता याच्यापेक्षा आणखीन काय बळी दिला पाहिजे? परंतु प्रसिद्धीच्या झोतात कसं राहता येईल, आम्ही काहीतरी वेगळं करतोय असं दाखवायचा जो काही प्रयत्न आहे, त्याच्यामुळं निश्चितच आहे आमदारची बदनामी होतेच होते. परंतु असं केल्यामुळं समाजामध्ये आमदाराबद्दल असलेला आदर हा संपणार आहे.
पण वारंवार तुमच्याच पक्षाच्या मंत्री किंवा आमदारांचा का व्हिडिओ व्हायरल होतो?
आमच्याच पक्षाच्या म्हणजे काय, आमच्यामध्ये थोडंसं त्यांना वाटतं की इनमें कुछ दम आहे म्हणून ते दाखवत असतील. परंतु त्यांची जी जखम आम्ही जी काही जखम केली दिलेली आहे त्यांना दोन हजार बावीसला, त्याच्यातलं जे भळभळतं रक्त आहे ना, त्याच्यामुळे हे असे प्रकार घडत आहेत.
सत्यता व्हिडिओची पडताळली का? आपण म्हणताय की ए आयनी बनवलेला हा व्हिडिओ आहे.
तुम्ही पहा ना, त्याच्यामध्ये तुम्हाला जर काही स्पष्टपणे दिसत असेल तर सांगा. हे सगळं माफ केलेले व्हिडिओ रोज दाख तुम्हाला दाखवता येतील. अहो पंतप्रधानाचे दाखवतायत तो तुम्ही आम्ही काय, म्हणून ते याच्यावर आम्ही जास्त सिरियसली घेत नाही.
काल अचानक हॉस्टेलवर आपण गेला होता, सरप्राईज व्हिजिट होती. काय नेमकं आढळलं तिथे? कशा प्रकारची विद्यार्थिनींशी आपण संवाद साधला होता काल?
नाही, मी पहिल्यांदा मला थोडं समाधान या गोष्टीचं वाटलं की सगळ्या विद्यार्थिनीला मी वारंवार विचारत होतो, अरे तुम्हाला काही जेवणामध्ये कमी वाटते का, चपाती खराब आहे, भाजी खराब होते, असं काही आहे का?
हम्म.
एकानेही सांगितलं नाही. त्यांची आम्ही ई लायब्ररी तयार केलेली, त्या ठिकाणी सगळ्या मुली त्या बसल्या होत्या, अभ्यास करत होत्या. समाधान वाटलं. अधिकाऱ्यांनी सांगितलं इथं एसी का नाही, एसी लावा.
हम्म.
चांगल्या देऊ ना सुविधा, आपण दोन एसी लावल्याने काही फरक पडणार नाही आहे, राज्याची काही तिजोरी थोडी खाली होते, म्हणून त्यांना एसी लावायचे निर्देश दिले. दुसरं एक मोठं हॉस्टेल जे आहे, जे ड्रीम प्रोजेक्ट आहे नागपूरसाठी सुद्धा, पंधराशे कॅपॅसिटीचं आहे, त्यांना मी शहात्तर कोटी रुपये दिलेत आणि त्याचं काम आता तातडीने गतीने काम सुरू करायचे निर्देश दिले. शहात्तर कोटी रुपये मी आत्ता दिलेत, जेवढं काम झालं ते वेगळं, आत्ताच शहात्तर कोटीचं आणखीन काम एक्स्ट्रा तयार करायचं. म्हणून अत्यंत देखणे आणि सुंदर हॉस्टेल मला वाटतं नागपूर शहराच्या वैभवात भरही पाडेल आणि चांगले विद्यार्थी तिथे घडतील.
नागपुरातीलच तुम्ही जसं हॉस्टेलवर अचानक सरप्राईज व्हिजिट केली, असे Maharashtra तले अन्य हॉस्टेल आहेत तिथे देखील व्हिजिट करणार का? आपण बघतो की अनेकदा अनेक समस्या किंवा अनेक मुद्दे तिथनं प्रश्न जे आहेत विद्यार्थिनींच्या समोर येतात.
मी आता निवासी शाळांवर व्हिजिट करणार आहे.
हम्म.
तुम्हाला कळेल की एक दोन दिवसामध्ये मी निव-, निवासी शाळांना सुद्धा जाणार आहे, त्यांच्या काय अडचणी ते समजून घेणार आहे. मुलांचं झालं, मुलींचं झालं, आता निवासी शाळा, मग आश्रम शाळा, या सगळ्यांना सगळं स्टेप बाय स्टेप सगळ्याकडे आपल्याला व्हिजिट करायचे आणि त्याच्यामध्ये जे काही कमी असेल ते दूर करायचा प्रयत्न करायचा.
विरोधकांकडून आंदोलन करण्यात आलं, कापसाला भाव नाही आहे, अ, सोयाबीनला भाव नाही आहे, काय सांगाल? आत्ताच आपण बघितलं की मुख्यमंत्र्यांनी देखील मागे नुकसान भरपाईची घोषणा केली होती,
आता आम्ही जे काही योजना उपाययोजना केलेल्या आहेत तुम्हाला सर्वांना माहिती, वीस हजार कोटीच्या वर आपण पैसेसुद्धा दिलेले आहेत. शेतकऱ्याच्या हिताचं कोणतंही अडवणूक केलं जाणार नाही, त्यांना या संकटातून बाहेर काढायचा सरकारचा प्रयत्न आहे.
कारण खास करून मराठवाड्यामध्ये जास्त अतिवृष्टी झाली होती.
निश्चितच आहे, सगळ्यात जास्त फटका आम्हाला बसलेला आहे, म्हणून म्हणून त्यांचे सगळं प्रॉ-, प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हे आमचं ध्येय आहे. परंतु आता विरोधकाला भाव राहिलेला नाही आहे, म्हणून, म्हणून ते काहीतरी कुरापती काढत असतात.
विजय वडेट्टीवार देखील यांचं, अ, जे आहे, अ, विरोधी पक्षनेतेपदासाठी नाव समोर येत आहे. आपण बघतोय भाजपाने ही गुगली टाकलेली आहे का? एकीकडे अनिल परब यांचं नाव येत आहे, आता भास्कर जाधव आणि आदित्य ठाकरेंना डावलून.
हे काही येणार नाही आहे. विरोधी पक्षनेता या अधिवेशनात तर होणारच नाही. आदित्य ठाकरेला स्वतःच विरोधी पक्षनेता व्हायचं थोडासा आहे त्याची, आणि बाप पण असं आहे की मुलाच्या हट्टापायी गप्प बसून आहे, परंतु आज त्यामुळं हे या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेता पद हे असणार नाही.